अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आजचे जे आहे तारीख एकतीस जानेवारी दोन हजार बावीस या दिवशी आहे सोमवती अमावस्या आणि आता थोड्याच वेळात म्हणजेच दोन वाजून एकोणीस मिनिटाला अमावस्या चालू होत आहे. तर ह्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. जर का आपल्या घरामध्ये कुठले पितृदोष असतील किंवा संतती प्राप्तीसाठी किंवा विवाह दोष असतील किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्हाला जर का संकट येत असतील कुठल्याही तुमच्या कार्यामध्ये, तर तुम्हाला काही छोट्या मोठ्या गोष्टी आज करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजची जी अमावस्या आलेली आहे किंवा आजची जी अमावस्या आलेली आहे ती अमावस्या सोमवती अमावस्या असून ती भाऊमती अमावस्या सुद्धा आहे, कारण ती मंगळवारच्या दिवशीपर्यंत आहे. कारण मंगळवारी जी अमावस्या येते त्याला भाऊमती अमावस्या म्हणतात. आणि त्या दिवशी सुद्धा आपल्याला काय उपाय करता येतील आणि किती वाजेपर्यंत आपल्याला हे करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे की कुठलीही अमावस्या असली की लोक त्याचा जो विचार आहे तो वेगळ्या पद्धतीने करतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की अमावस्या म्हणजे खूप वाईट वाईट असं नाही म्हणता येणार. तुम्हाला सांगते, अमावस्या म्हणजे जी आहे ती सर्वात जास्ती लक्ष्मी प्राप्ती आणि विष्णू भगवानांची अशी निगडीत आहे. आणि त्याचमुळे आपण त्यांची जर का ह्या दिवशी पूजा केली, त्यांची मनोभावाने त्यांची पूजा केली आणि जी नियमानुसार पूजा जर का केली तर आपल्याला महादेवाचा म्हणजे महादेवांचा जो आशीर्वाद आहे तो तर आपल्या डोक्यावर कायम राहीलच. पण काही उपाय आहेत ते केल्यावर सुद्धा तुम्हाला सांगते, विष्णू आणि लक्ष्मीची जी उपासना केल्याने तुम्हाला ह्या दिवशी खूप धनलक्ष्मी आणि तुम्हाला सांगते सुख समृद्धी आणि तुम्ही ह्यानी चांगल्या ह्याच्याने नांदाल आणि त्याचबरोबर कुठले संकट येणार नाही आणि कुठलेही संकट जर का यायचे असतील तर ते निवारण होतील. तर त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं, सोमवती अमावस्या म्हणजे सोमवारी आलेली अमावस्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. आणि त्या दिवशी बरेचसे लोक महादेवाच्या पिंडीवर जे आहे ते बेलपत्र वाहतात, रुद्राभिषेक करतात आणि हे सगळंच खर करणं खूप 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 गरजेचं आहे. सकाळी तुम्हाला सकाळी नाही जमलं तर दुपारनंतर सोमवती अमावस्या चालू होते, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी जरी केलं, संध्याकाळी म्हणजे तुम्हाला पाच वाजेच्या आत करायचंय, संध्याकाळ एकदम संध्याकाळ नाही करायची आहे. त्याचबरोबर रुद्राभिषेक, लघुरुद्र अभिषेक किंवा लघुरुद्र यज्ञ ह्या सगळ्या गोष्टी जरी तुम्ही केला तर महादेवांचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्यावर नक्कीच नक्कीच कायम राहील. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे. तुम्हाला आज जे आहे ते पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मी देवी आणि विष्णू लक्ष्मी नारायणची पूजा करायची आहे. लक्ष्मी नारायणची पूजा आज केल्याने तुम्हाला विवाह, संतती, पितृदोष या सगळ्या गोष्टीपासून तुम्हाला ह्याचं ह्याचं निवारण तर होणारच आहे. तुम्हाला तुम्हाला जर का नाही जमलं, तुम्हाला जर का पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन जर का नाही जमलं पूजा करण्यास, तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा लक्ष्मी नारायणची पूजा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते मी की लक्ष्मी नारायणची पूजा केल्याने आपल्याला धनलक्ष्मी प्राप्ती तर होतेच होते. त्याचबरोबर तुमच्या विवाहासंबंधी गोष्टीमध्ये कुठले जर का कटकट होत असतील, तुमचं विवाह जुळत नसेल किंवा तुमच्या दोघांचं कधी पटत नसेल तर या गोष्टी सुद्धा तुम्हाला ह्यानी या पूजेने व्यवस्थित होऊ शकता. आणि अमावस्येच्या दिवशी हे केल्याने तुम्हाला ह्याची खूप प्राप्ती होते, खूप व्यवस्थित लाभदायी होते. त्याचबरोबर तुम्हा तुमचे जे पाप आहे त्याचा विनाश होतं, संतती प्राप्ती होते आणि तुमचे जे जे चुकून माकून तुमच्याकडनं जे वाईट कर्म केल्या गेलेले आहे ते कर्म तुमचे निघून जातात आणि त्यानुसार ते तुमचे ज्या दिवसातनं आहे किंवा तुमच्या ज्या ह्याच्यातनं राशीतनं आहे ते निघून जातात आणि त्यानुसार तुम्हाला त्याचे लाभ मिळतात. त्याचबरोबर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, विवाहसंबंधी गोष्टी मार्गाला लागतात. म्हणजे बऱ्याचशा लोकांचं काय होतं, डिवोर्स झालेला असतो किंवा नवरा बायको बरोबर एकत्र राहत नाही किंवा एखाद्याचं दुसरं लग्न जमायचं आहे तर ते जमत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला लक्ष्मीनारायणची जर का पूजा केली पिंपळाच्या झाडाखाली तर ती नक्कीच तुम्हाला लाभदायी होईल. आता ही पूजा कशी करायची आहे तर तुम्हाला मूर्ती ठेवून संकल्प घेऊन ही पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे स्त्री सूक्त म्हणायचं आहे, पुरुष सूक्त म्हणायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणल्यावर त्याच्यानंतर नामावली जी आहे ती सुद्धा त्याचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे ओम नमो वासुदेवाय नमः याचा जाप करायचा आहे एकशे आठ वेळा. आणि त्याचबरोबर तुम्हाला एका तांब्यात दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि ते पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तिथे तिथे टाकायचं आहे आणि त्यावेळेस तुम्हाला म्हणायचं आहे ओम नमो भगवते आणि त्याच नंतर ओम विष्णवे नमः हे दोन मंत्राचे जाप करायचे आहे. तर ह्या दोन जापानी ओम भगवत नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम विश्वने विश्व विश्वने नमः ह्या दोन्ही जापानी तुम्हाला खूप फरक पडणार आहे. तुम्ही नक्कीच हे गोष्टी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर का पितृदोष असेल, पितृदोष म्हणजे तुमचे कुठले काम होत नाहीये, तुम्हाला काही अड अडी अडचणी येत आहेत, तुम्हाला कधी सक्सेस मिळत नाहीये, अशा गोष्टीसाठी तुम्हाला जे आहे पितृदोषसाठी जर का तुम्हाला कामना करायची असेल तर तेच पाणी तुम्ही जेव्हा झाडाला वाहणार आहे तेव्हा तिथे टाकणार आहे, ते दुधाचं पाणी तुम्ही जेव्हा टाकणार आहे तेव्हा तुम्हाला ओम सर्व पितृ मम मनोकामना सर्व पितृ नमः हे मंत्राचा ह्या मंत्राचा जाप करायचा आहे. तर हे तिन्ही मंत्र, तिन्ही चारी मंत्र मी तुम्हाला खाली लिहून देईल, त्यानुसार तुम्ही हे करा आणि संध्याकाळी हे केल्यानंतर तुम्हाला ह्याचे भरपूर लाभ मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला नंतर प्रदक्षिणा घालायची आहे आणि प्रदक्षिणा घातल्यावर तुम्हाला झाडाला जो दोरा असतो, जो सुतगुंडी आपण म्हणतो, त्या सुतगुंड सुतगुंडीच्या अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि अकरा प्रदक्षिणा घातल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा तुम्हाला असं तुम्हाला नमस्कार करून तिथे तुमची पूजा संपन्न करायची आहे. कारण तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल मला माहिती नाही, पण श्रीकृष्ण किंवा विष्णू भगवानांनी ज्यांचं त्यांचं जेव्हा रूप होतं तेव्हा भीष्म पितामहाला त्यांनी देवा देवानी सांगितलं होतं की हे व्रत, सोमवती अमावस्याचं व्रत जे कोणी करेल त्यांच्या आयुष्यातले सगळे पाप नष्ट होईल, त्यांचे सगळे संकट नष्ट होतील आणि त्यानुसार त्यांची त्यांना सगळ्या गोष्टीची सुख समृद्धीची प्राप्ती होईल आणि त्यानुसार त्यांना भरपूर गोष्टी चे दोष असतील, दोष निवारण वगैरेच्या गोष्टी सुद्धा त्याच्यातनं होतील. म्हणजे कुठलेही संकट तुमच्या आजूबाजूला फिरणार नाही, या प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी करायची आहे. बरं, आता त्याबरोबर कोणा बऱ्याचशा लोकांच्या कुंडली कुंडलीमध्ये चंद्रदोष सुद्धा असतात. तर सोमवती अमावस्या के ची जे व्रत आहे ते केल्याने तुमच्या कुंडलीमधले जे दोष आहे ते सुद्धा दूर होतात. आणि या व्रत करायच्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, तुम्हाला पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यांनी काय करायचं, त्यानंतर तुम्हाला सगळी पूजा करायची आहे. याने तुमचं जे चंद्रदोष आहे ते निवारण होतं आणि चंद्रबळ तुमचा वाढतो, गुरुबळ वाढतो आणि त्यानुसार तुमचे जे संकट आहे त्याची ते तुमचे लांब होऊ जातात. बरेचसे जण ज्यांचं जसं मन कमजोर असतं, सारखी म्हणजे चंद्रबळ कमी असणं, ह्यांची मी तुम्हाला एक हे सांगते की कोणाकोणाचे चंद्रबळ कमी असतात. ज्यांचं शक्यतो मन फार कमजोर आणि फार सेन्सिटिव्ह आपण म्हणतो, सेन्सिटिव्ह असतं, सारखी त्यांची आईची तब्येत बरी नसते, सारखं काही ना काही काही ना काही होत असतं. बरोबर, त्याचबरोबर अस्थिर मन, कधी ह्या टोकावर तर कधी त्या टोकावर तर कधी ह्या टोकावर तर कधी त्या टोकावर, असं त्यांचं ध्येय नसतं कुठल्या गोष्टीचं, अस्थिर मन असतं. आणि त्याचबरोबर त्यांच्यामध्ये डिसिजन मेकिंगचं हे पॉवर नसते आणि कॉन्फिडन्स त्यांचा फार लो असतो आणि त्याचमुळे त्यांना हा त्रास होतो. आणि हा सगळा जो त्रास आहे तो पितृदोषामुळे सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला ही पूजा नक्कीच करायची आहे आणि हा उपवास करायचा आहे, तर नक्कीच तुम्हाला हे सगळे दोष निवारण होऊ शकतात. या सगळ्या ज्या उपवास आणि व्रत आणि ह्या उपायाने तुम्हाला तुमचा जो ग्रहबळ आहे तो मजबूत होणार आहे. आणि त्याच नंतर तुम्ही या दिवशी, बरेचसे जण ह्या दिवशी सोमवती अमावस्याच्या दिवशी नारायण नागबळीची पूजा सुद्धा करतात आणि ती ह्या दिवशी चांगली मानली जाते, त्यामुळे बरेचसे जण ह्या दिवशी सुद्धा करतात, तर ती सुद्धा पूजा चांगली ह्या दिवशी मानल्या जाते. ह्याच दिवशी तुम्हाला अजून एक गोष्ट जी आहे ती आहे की तुम्ही जेव्हा पूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे तो दिवा तुम्हाला लावायचा आहे एका पंतीमध्ये, एका दिव्यामध्ये, एका छोट्याशा दिव्यामध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला जसं माहिती आहे की ह्या दिवशी पितृदोष, आपलं सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान दान ह्याचा फार महत्त्व आहे. तर हे सुद्धा तुम्ही जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही करा, कारण तुमचे जे दोष निवारण व्हायचे असतील तर ते नक्कीच तुम्हाला ह्याच्यातनं प्राप्ती होईल, लाभ होईल आणि त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करू शकता. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, ज्यांच्याकडे ज्यांची यथाशक्ती तुमची आहे दान धर्म करायची आणि ह्या सगळ्या गोष्टी करायची, आणि जर तुम्हाला शक्य जमल्यास बरेचसे जण सोमवारी लघुरुद्र यज्ञ करतात, रुद्राभिषेक करतात, या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्ही करू शकता आणि तुमच्या सगळ्या संकटांना दूर घालवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे नक्कीच मला सांगा आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून असेच व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. भेटूया परत एकदा पुढच्या छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.